सर, आमचा गोसावी समाज आहे सर आणि आमच्या समाजातील मुलींना कुठे बाहेर शिकायला जाता येत नाहीये, कारण शाळा खूप लांब आहे. आम्ही खेडेगावावर राहतो आणि खेड्यातून आमच्या मुली एवढ्या लांब जाता, पायी जाता, त्यामुळे त्यांना सुरक्षा नाही तिथे जायला. आता आमच्या दोन दोन मुलींवर एवढा मोठा बलात्कार झाला आणि त्यांना हत्या पण काय करण्यात आली त्यांची. त्यासाठी त्यांना न्याय द्या सर आणि या या नराधमाला फाशी द्या. त्याला जर फाशी झाली तरच इतर मागचे सावध राहतील, नाही तर मग हे गुन्हे खूपच वाढत जातील.
राज्यातले नसून जर आपल्याच राज्यातलं म्हटल्यावर त्यांना सगळं काय माहिती आहे, तर इतर राज्यातले.
सरकार योजना राबवत आहे, पण त्या योजनाचा आम्हाला काही हे नाही आहे. पण मुली सुरक्षित नाही आहे. मुली आम्ही कोणाचा भरोसा ठेवायचा? घरात मुली सुरक्षित नाही आहे, बाहेर मुली सुरक्षित नाही आहे. मग लाडकी बहीण योजना काढली सरकारने, तर लाडकी बहीण लाडकी मुली ही योजना काढावी ही सर्व सर्वांची, सगळ्या महिलांची आमची नम्र विनंती आहे. आणि सगळ्या महिलांचं एकच म्हणणं आहे की आमची मुली सुरक्षित नाही आहे, त्या मुलींसाठी काहीतरी तुम्ही करावे आणि आरोपींना फाशी द्यावी हीच आमची आमची मागणी आहे. फाशी द्या, या भारत देशामध्ये
जवळ पकडा मोबाईल, जवळ पकडा माईक.
या भारत देशामध्ये मुलगी स्त्री कुठेही सुरक्षित नाही याची सरकारने दखल घेतली पाहिजे. मुलींना कसं शिक्षण करावं, स्त्रियांनी कसं बाहेर निघावं, हे मुलगी कुठे सुरक्षित आहे याची दखल सरकार घेत नाही. आमची खूप मोठी कळकळीची विनंती आहे सरकारला, हात जोडून विनंती आहे, जर का आता आमची ही दखल तुम्ही कानावर नाही घेतली तर पुढे आम्ही मोठा मोर्चा काढणार आहोत. सरकारने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. मुली शिक्षणासाठी बाहेर जाऊ शकणार नाही, घरात मुली सुरक्षित नाही. राजगुरुनगर येथे दोन मुलीची हत्या करण्यात आली. दोघी सख्या बहिणी, आठ वर्षाची दुर्वा, नऊ वर्षाची कार्तिकी. परराज्यीय परराज्यीय नराधमाने येऊन दोघी मुलींची बलात्कार करून हत्या केलेली आहे. त्या नराधमाला फास फाशी व्हायला पाहिजे, फास्टॅग नराधमाला फाशी व्हायला पाहिजे, अशी आमची सरकारला मागणी आहे. सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब, लेक तुम्ही लाडकी बहीण योजना काढलेली आहे, पण लेक लाडकी सुरक्षित राहिली पाहिजे, लेक लाडकी सुरक्षा योजना काढली पाहिजे. ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. तुम्ही ही आमची दखल कानावर घ्या, हेच आमची विनंती आहे.